आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. नुकतीच अवघ्या काही मिनिटांपूर्वी राज्य सरकारची एक महत्त्वपूर्ण कॅबिनेट बैठक झाली, पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक अतिशय मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. Ladki bahin yojana ही राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी सुरू करण्यात आलेली या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते. आणि आता याच योजनेच्या माध्यमातून 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता 1500 रुपयाचा हप्ता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जाहीर केलेला आहे. हा हप्ता आता तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. बघा, माहिती कोणी दिलेली आहे? बहिणींचे भाऊ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता 1500 रुपये लवकरच जमा होणार आहे. ही बातमी ऐकून तुमच्या चेहऱ्यावर नक्की हास्य फुटले असेल. तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्कृष्ट अजूनही वाढली असेल. लाडकी बहीण योजनेचा आयोजन करण्यात आलेले आहे. बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न लाडकी बहिणींचा विषय घेतलेले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी याच प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे की सर्वात प्रथम प्रश्न जो पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न निर्माण करण्यात आला की लाडकी बहीण योजनेसाठी गेल्या काही दिवसांपासून सप्टेंबर महिन्याचा 1500 रुपयाची प्रतीक्षा करत आहे, नेमकी त्यांची प्रतीक्षा कधी संपणार आहे? तर एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट आणि ठाम उत्तर दिलेलं आहे की आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात आम्ही पैसे जमा करत आहोत. 23 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजेपासून सुमारे जमा होणार आहे. बघा, केव्हा जमा होणार आहे? 23 सप्टेंबर दुपारी 4 वाजेपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे. ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शी आणि गतिमान पद्धतीने राबवण्यात जाणार आहे, जेणेकरून कोणत्याही क्षणी पात्र महिलांचा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी वंचित राहू नये आणि वंचित राहू नये. लाडक्या बहिणींनो, ही खरोखर तुमच्यासाठी एक गोड बातमी आहे. सरकारने योजनेसाठी एक विशेष वितरण योजना आणली आहे. यानुसार म्हणजे 23 सप्टेंबर रोजी राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर 23 सप्टेंबर रोजी राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये जमा होईल. त्यानंतर 24 सप्टेंबर रोजी आणखी 12 जिल्ह्यांमध्ये वितरण होईल आणि शेवटी 25 सप्टेंबर रोजी उरलेले 12 जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर महिन्याच्या 1500 रुपये जमा होणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी या संदर्भात एक परिपत्र जाहीर केले असून महिला व बाल विकास विभाग खात्याला म्हणजे अर्थ विभाग खात्याला या परिपत्र देण्यात आलेले आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत 3 दिवसात सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरण पूर्ण होणार आहे.
ही बातमी ऐकून तुम्हाला नक्कीच आनंद झाला असेल. खरोखर तुम्हाला जर आनंद झाला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. सरकारने सुरुवातीला ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याच्या या 2 महिन्याचे एकत्र 3000 रुपये देण्याचा विचार केला होता, पण आता तांत्रिक अडचणीमुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता प्रथम जमा करण्यात आला आणि आता सप्टेंबरचा हप्ता स्वतंत्र जमा केला जाणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी याबाबत स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे, काही बँकांसंबंधित तांत्रिक अडचणीमुळे 2 महिन्याचे पैसे एकत्र जमा करणे शक्य झाले नाही. त्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणींची मी माफी मागतो आणि आश्वासन देतो की सप्टेंबर महिन्याचा हप्ता 1500 रुपये आता 3 टप्प्यामध्ये म्हणजे 24, 25 आणि 26 या सप्टेंबर रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ही प्रक्रिया अतिशय नियोजन पद्धतीने आणि अचूक पद्धतीने राबवली जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही पात्र बहिणीला या योजनेचा लाभ मिळण्यास अडचण येणार नाही. आता तुम्ही विचार करत असाल, नेमकं माझ्या जिल्ह्याचा नंबर कधी येणार? लाडक्या बहिणींनो, थोडं लक्ष द्या, कारण सरकारने याबाबत स्पष्ट यादी जाहीर केली आहे. ही यादी तुम्हाला समजून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला नेमकं समजेल की तुमचा जिल्ह्याचा नंबर कधी येणार आहे आणि याची पूर्णपणे माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मागच्या वेळेस ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील अशाच 3 टप्प्यामध्ये जमा करण्यात आला होता. आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील त्याच पद्धतीने जमा होणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी महिला व बाल विकास खात्याला स्पष्ट आदेश दिलेले आहे, ही प्रक्रिया जलद आणि अचूक पद्धतीने पूर्ण व्हावी. लाडक्या बहिणींनो, एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं की ज्या बहिणींचं आधार कार्ड वगैरे व्यवस्थित असेल त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल त्या अपात्र त्यांची तपासण्याची काही हरकत नाही. पात्र बहिणींच्या खात्यात सर्वात प्रथम पैसे जमा करा. 3 दिवसात हप्ता तुम्हाला जमा होणार आहे. विशेषतः बघा, ज्या बहिणींचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल, पोस्ट बँकमध्ये असेल, महाराष्ट्र बँकमध्ये किंवा मध्यवर्ती बँकमध्ये असेल त्यांना सर्वात प्रथम म्हणजे आजपासून 23 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजेपासून सुमारे हप्ता जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, आता एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, ते म्हणजे तुमची eKYC. सरकारने 18 सप्टेंबर 2025 रोजी एक नवीन शासकीय निर्णय म्हणजे एक GR जाहीर केला आहे. या GR नुसार आता फक्त त्याच महिलांना पुढे या योजनेचा लाभ मिळणार आहे ज्यांनी eKYC पूर्ण केली असेल. तुम्ही म्हणाल, अहो आम्ही तर अर्ज करताना eKYC पूर्ण केली होती, पण लक्षात घ्या, सरकारच्या नव्या नियमानुसार आता eKYC नियमितपणे करावी लागणार आहे. यामागचं कारण म्हणजे लाभार्थ्यांची पडताळ करणे आणि अचूकच्या नोंदण्या ज्या झालेल्या आहे ते थांबवण्यासाठी महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांनी स्पष्ट सविस्तर माहिती दिलेली आहे.
त्यांनी सांगितलं आहे की ई केवायसी मुळे लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळणार आहे, सुलक्ष येईल आणि विलंबना तक्रारी थांबतील. प्रक्रिया योजनेसाठी रुटीन म्हणून आपण हे सुरू केलेले आहे. बघा, एक रुटीन म्हणून आपण हे सुरू केलेले आहे. UIDAI ची ऑथरायझेशन आवश्यक असते, त्याला कमी कालावधी लागतो, 8 ते 9 महिन्याचा कालावधी त्याला लागतो पूर्ण होण्यासाठी. म्हणजे दरवर्षी तुम्हाला आता तुम्ही ई केवायसी केली तर त्याची पूर्ण प्रोसेस व्हायला 8 ते 9 महिन्याचा टाइम लागतो. त्यामुळे पुढील 2 महिन्यामध्ये तुम्हाला ई केवायसी करून घेणं महत्त्वाचं आहे. याची अंतिम तारीख आहे ई केवायसीची 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत आपली ई केवायसी पूर्ण करा. जर तुमची कालावधी अनुसार ई केवायसी पूर्ण झाली नाही तर तुमचे योजनेचे हप्ते थांबवले जाऊ शकता, म्हणजे तुम्हाला पुढील हप्ता मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर ही प्रोसेस, ही प्रक्रिया पूर्ण करा. आता तुम्ही विचार करत असाल ई केवायसी नेमकं कशी करायची, तर चला मग प्रक्रिया आपण समजून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ई केवायसी करण्याची संधी देण्यात आलेली आहे. आता महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलवर ई केवायसी करू शकता. कुठंच तुम्हाला जायची गरज नाही, कुणाला पैसे द्यायची गरज नाही. तुमच्या मोबाईलवर एक वेबसाईट टाकायची आहे, मराठीमध्ये टाईप करू शकता. तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल तर एक वेबसाईट आलेली आहे, माझी Ladki bahin yojana. वेबसाईट जसे तुम्ही गुगलवर टाकली तर पहिली वेबसाईट जी येणार आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथं तुम्हाला आधार कार्डचे एक बॅनर दिसेल, तर आधार कार्ड असं नाव दिसेल, त्यावर क्लिक करून तुमचा आधार कार्ड नंबर टाकून तुमचं लग्न झालं असेल तर तुमच्या पतीचं नाव आणि लग्न झालं नसेल तर तुमच्या वडिलांचं आधार कार्ड ते सुद्धा तुम्हाला तिथं टाकून 1-2 ऑप्शन देण्यात आलेले आहे. त्या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही ई केवायसी घरच्या घरी करू शकता. जर तुम्हाला समजत नसेल की ई केवायसी कसं करायची, यावर मी पूर्ण प्रोसेस दिलेली आहे. आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे की ई केवायसी कसं करायची, लाईव्ह तुम्हाला डेमो दाखवलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्या व्हिडिओ पाहून तुम्ही तुमची ई केवायसी घर बसल्या करू शकता. शक्यतो तुमची ई केवायसी तुम्ही रात्रीच करा, कारण या वेबसाईटला खूप जास्त लोड आहे. लोड असल्यामुळे ई केवायसी पूर्ण होत नाही. तर आता आपण पाहूया की लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता कशा 3 टप्प्यामध्ये पूर्ण होणार आहे. तर आज पहिला टप्पा असणार आहे. त्या पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. तुम्हाला सर्वात अगोदर पहिल्या टप्प्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होतात त्या जिल्ह्यांची नावं सांगतो. सर्वात प्रथम जिल्हा आहे तो अकोला. तुम्ही जर अकोला जिल्ह्यामध्ये राहत असाल तर अकोला जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले आहे. दुपारी 4 वाजेपासून त्यांच्या खात्यात पैसे आलेले आहे. दुसरा जिल्हा आहे तो अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास 2,44,000 लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झाला होता. तर आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील त्यांच्या खात्यात जमा झाला. तिसरा जिल्हा आहे तो अहमदनगर. अहमदनगरमध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींना आजपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होतोय. चौथा आणि पाचवा जिल्हा आहे तो उस्मानाबाद आणि पाचवा जिल्हा आहे तो छत्रपती संभाजीनगर.
पुढचा जिल्हा येतो कोल्हापूर, त्यानंतर पुढचा जिल्हा येतो गडचिरोली आणि आठवा जिल्हा येतो गोंदिया. गोंदिया जिल्ह्यामध्ये जवळपास 2.5 लाख लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झालेले आहे. जळगाव, पुढचा जिल्हा येतो जळगाव, त्यानंतर पुढचा जिल्हा येतो जालना आणि शेवटचा जिल्हा येतो ठाणे. या 12 जिल्ह्यांमध्ये आज पैसे जमा दुपारी 4 वाजेपासून याची प्रोसेस सुरू झालेली आहे. तर आता पुढील जिल्ह्यांची नावं सांगतो. दुसरा जो टप्पा असणार आहे त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यांची नावं आलेली आहे. त्यामध्ये पहिला जो जिल्हा असणार आहे धुळे. धुळे जिल्ह्यामध्ये 2,86,000 लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. तर आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील जमा होणार आहे. पुढचा जिल्हा येतो नंदुरबार, त्यानंतर पुढचा जिल्हा येतो नांदेड, चौथा जिल्हा येतो नागपूर, त्यानंतर पाचवा आणि सहावा जिल्हा येतो नाशिक आणि परभणी, सातवा आणि आठवा जिल्हा येतो पालघर आणि पुणे हा सर्वात मोठा लाडक्या बहिणींच्या संख्येने जिल्हा आहे. 5.5 लाख लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. बघा, पुढचा जिल्हा येतो 9वा, 10वा, 11वा आणि 12वा जिल्हा येतो बीड, बुलढाणा, भंडारा, मुंबई उपनगर. बघा, आता शेवटी 25 सप्टेंबर रोजी उरलेल्या 12 जिल्ह्यांमध्ये तिसरा टप्पा कंप्लीट होणार आहे. तर 25 तारखेला सर्वात प्रथम कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे? पहिला आणि दुसरा जिल्हा आहे सोलापूर आणि सिंधुदुर्ग. तिसरा आणि चौथा जिल्हा असणार आहे सातारा आणि वाशिम. पाचवा आणि सहावा जिल्हा आहे वर्धा आणि लातूर. सातवा, आठवा आणि नववा, दहावा जिल्हा आहे रायगड, रत्नागिरी, यवतमाळ आणि मुंबई शहर. 11वा आणि 12वा जिल्हा आहे हिंगोली आणि सांगली. या अशा प्रकारे 3 टप्प्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. तुम्ही जर या जिल्ह्यांपैकी राहत असाल तर कमेंटमध्ये सांगा तुमची ई-केवायसी पूर्ण झाली की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. झाली नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन एक व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे ई-केवायसी कसं करायची, लाईव्ह डेमो त्यामध्ये दिलेला आहे. तुम्ही तो डेमो बघून ई-केवायसी घरच्या घरी करू शकता. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असं नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.